या सगळ्यांच्या या ठिकाणी मी आम्ही खरंच आभार व्यक्त करतो आणि आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना एकत्र आणण्याचं खऱ्या ठिकाणी खूप मोठं काम या ठिकाणी केले कविताताई म्हेत्रे यांनी. संत सावता महाराजांबद्दल आपण सांगण्याएवढे बिलकुल मोठे नाही. संत सावता महाराजांएवढे सांगायला आपण बिलकुल मोठे नाहीत. ज्यांनी वारकरी संप्रदायाची निर्मिती केली ते संत नामदेव महाराज म्हणतात, धन्य ते अरण, धन्य ते अरण रत्नाचीच खान, जन्मला निदान सावता तो सावता सागर प्रेमाचा, घेतला अवतार माळ्या घरी. हे जगद्गुरु संत नामदेव महाराज म्हणतात. म्हणजे नामदेव महाराज संत नाम सावता महाराजांना जर आपले गुरु मानत असतील, आदर मानत असतील, तर खऱ्या अर्थाने आजच्या दिवशी आपण या दिवसाला खऱ्या अर्थाने, कारण की आजचा हा जो दिवस आहे मातृसत्ताक पद्धतीतला सगळ्यात महत्वाचा दिवस आहे, तो म्हणजे घटस्थापनेचा दिवस आहे. भारत देशाला, जगाला शेतीचा शोध ज्यांनी दिलेला आहे त्या म्हणजे माता भगिनी आहेत आणि याच माता भगिनी सावित्री माईच्या वंशातल्या आहेत. म्हणजे हा खूप मोठा दुर्मिळ असा आपला चांगला योग आलेला आहे. आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की ज्या रोहित दादांच्या माध्यमातून हा लोकार्पण सोहळा या ठिकाणी होणार आहे की त्या रोहित दादांना त्यांच्या ज्या पणजी होत्या शारदा आजी पवार या कोल्हापूरच्या होत्या, त्यांची जडणघडण कोल्हापूरच्या शाहू महाराजांच्या घराण्याजवळ झालेली आहे. त्या पन्हाळ्याच्या होत्या. आणि शरद पवार साहेबांना सुद्धा कर्मवीर भाऊराव पाटील असतील, सातारचे जेवढे सत्यशोधक होते तेवढ्या सत्यशोधकांचा वारसा त्या कुटुंबाला लाभलेला आहे. म्हणून मी दादांना जेव्हा दादांनी जेव्हा सांगितले की तुम्हाला इथे यायचं आहे, मी दादांना म्हटलं, दादा मला काहीच नको, आम्हाला फक्त एकच पाहिजे, ज्योतिबांचा आणि सर्व संत मंडळींचा आणि भारतीय संविधानाचा विचार जर आपल्याला पुढेपर्यंत न्यायचा असेल, भारतात महाराष्ट्रातले जेवढे सहा विभाग आहे, सहा विभागामध्ये ज्या ज्या सत्यशोधकांनी काम केलेलं आहे, ज्यांनी विचार त्यांचं जीवन हे केलेलं आहे, त्यांचं सत्यशोधकांचं स्मारक, ट्रेनिंग सेंटर आणि ही जी लेकरे आज हाफ चड्डीवाल्याच्या मागे गेलेले आहेत त्यांच्यावरती संस्कार होण्यासाठी लेकरांचं सत्यशोधक संस्कार केंद्र उभं करावं लागेल. तर खऱ्या अर्थाने शिवरायांनी बघितलेलं स्वप्न, संतांनी बघितलेलं स्वप्न, फुले आंबेडकरांनी बघितलेलं स्वप्न खऱ्या अर्थाने पूर्ण होईल आणि हाच खरा आपला महाराष्ट्र धर्म आहे. धन्यवाद. आपण या ठिकाणी आम्हाला बोलायची संधी दिली. धन्यवाद.